घरगुती सिलेंडरच्या स्फोटानं तिघेजण गंभीर जखमी. म्हैसाळ येथील घटना. स्फोट इतका भयंकर होता की घर आणि भिंत पडली. मिरज तालुक्यातील म्हैसाळ इथं गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन तिघेजण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ इथं मळाभाग वस्तीत सकाळी घरगुती गॅसवर पाणी तापवत असताना अचानक झालेल्या स्फोटात तिघेजण गंभीर जखमी झाले. रात्री सिलेंडर लिकेज झाल्यानं ही घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. यात सूर्यकांत हंबीरराव वनमोरे वयवर्ष 40, मयुरी सूर्यकांत वनमोरे वयवर्ष 35 व प्रिया सूर्यकांत वनमोरे वयवर्ष 10 हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. स्फोट इतका भयानक होता की राहत्या घराची छत व भिंत कोसळली आहे. जखमींना सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं समजतंय. घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली आहे.